या दिवशी मिळणार लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याची रक्कम. मे आणि जून महिन्याची एकत्रितपणे 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर याच संदर्भात निधी वितरित करण्याबाबतचा एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो आज आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा दिनांक 28 मेचा सदर हा GR आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात माझी ladki bahin yojana जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वयोगटातील प्रत्येक ज्या पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिचा स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरणाद्वारे म्हणजे डीबीटीद्वारे 1500 इतकी रक्कम देण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत 2829 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये 2511 कोटी जो निधी आहे तो हा डीबीटीद्वारे सदर खात्यात हा देण्यात येणार आहे. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या राज्यस्तरीय स्टेट बँकेच्या खात्यामध्ये सदर निधी हा तात्काळ जमा करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले निधी आहे. असं थोडक्यात ही जी निधी आहे या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीत उपलब्ध करून. तर हा होता महत्त्वपूर्ण GR जो तुम्ही www.mahagov.in या वेबसाईटवर जाऊन बघू शकतात. तर हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.